नमस्कार मैत्रिणींनो, Homemaker Rani या चॅनलवर मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खराब झालेली बादली, ज्या बादलीवर पाण्याचे खूप असे डाग तयार झालेले राहतात, ती बादली दोनच मिनिटात कशी स्वच्छ करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडाही तुम्हाला उपयोगाचा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता ही जी पाण्याची बादली आहे ती किती खराब झालेली आहे. बादलीवर साबणाचे आणि पाण्याचे खूप असे डाग तयार झालेले आहेत. या खराब झालेल्या बादलीसाठी आपण वापरायचं आहे हार्पिक. हार्पिकच्या मदतीने कोणतेही जर खराब झालेले प्लास्टिकचे भांडे असतील तर तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने ते क्लीन करू शकतात. तर हार्पिकचा वापर करत असल्यामुळे आपल्या हातांना काही त्रास होऊ नये यासाठी काय करायचं आहे, तुमच्याकडे जर हँडग्लोव्ज असतील तर तुम्ही हँडग्लोव्ज घालून घ्यायचे आहेत आणि हँडग्लोव्ज जर तुमच्याकडे नसतील तर अशा प्लास्टिकच्या ज्या पिशव्या असतात त्या आपल्याला हातामध्ये घालून घ्यायच्या आहे, म्हणजे हार्पिकचा हातांना काही त्रास होणार नाही. पिशवी हातातून निसटू नये यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला घ्यायचं आहे रबर. रबर घ्यायचं आहे आणि त्या पिशवीवर अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पिशवी जी आहे ते बादली घासताना निघणार नाही. म्हणून तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हे रबर लावून घेतलेलं आहे. दोनही हातांमध्ये याच पद्धतीने आपल्याला पिशवी घालून घ्यायची आहे. हार्पिक लावण्याच्या आधी बादली थोडीशी पाण्याने ओली करून घ्यायची आहे. बादली पूर्ण पाण्याने ओली झाली की त्यानंतर आता हार्पिक घ्यायचं आहे आणि पूर्ण बादलीवर आपल्याला हार्पिक लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमची बादली जितकी खराब असेल तेवढे प्रमाणात तुम्ही ते हार्पिक त्यावर टाकून घ्यायचं आहे. माझी बादली इथं जास्त खराब नव्हती, कारण की मी नेहमी याच पद्धतीने बादली स्वच्छ करत असते. पूर्ण बादलीला हार्पिक लावून झाल्यानंतर हाताच्या मदतीने सर्व हार्पिक बादलीवर अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण बादली घासतो त्या पद्धतीने हार्पिकने बादली पूर्ण घासून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता ज्या ज्या ठिकाणी जास्त डाग आहेत त्या त्या ठिकाणी मी हार्पिक अजून घेऊन आणि बादलीला पूर्ण लावून देणार आहे, म्हणजे बादली निघायला पटकन मदत होईल. बाहेरच्या बाजूने लावून झाल्यानंतर आतल्या बाजूने देखील हार्पिक लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बादलीची जी खालची बाजू असते त्या ठिकाणी देखील बादली खूप खराब होते, त्या ठिकाणी देखील आपल्याला हार्पिक थोडंसं लावून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा हाताच्या मदतीने सर्व बाजूने हार्पिक लावून झाल्यानंतर आता ही बादली जवळपास दहा मिनिटं तशीच ठेवून द्यायची आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. दहा मिनिटांनंतर एक घासणी आणि साबण घ्यायचा आहे आणि साबणाच्या आणि घासणीच्या मदतीने पूर्ण बादली घासायला सुरुवात करायची आहे. हार्पिकमध्ये आपण बादली दहा मिनिटं भिजत ठेवलेली होती, त्यामुळे बादलीवरचे जे काही डाग होते ते पटकन निघायला मदत होते आणि पूर्ण बादली जी आहे ती आतून आणि बाहेरून याच पद्धतीने घासून घ्यायची आहे.
पूर्ण बादली घासून झाले की त्यानंतर पाण्याखाली स्वच्छ धुवून काढायची आहे. तुम्ही बघू शकता बादलीवर जो काही चिकटपणा होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. तर बादली मी याच पद्धतीने धुवून टाकणार आहे. कमीत कमी मेहनतीमध्ये आपलं खूप छान काम होतं, जास्त मेहनत देखील घेण्याची गरज पडत नाही आणि बादलीवरचे सगळे डाग जे आहेत ते निघून जातात. बाहेरच्या बाजूने देखील पाण्याने ही बादली आपल्याला धुवून काढायची आहे. याच पद्धतीने तुम्ही बाथरूममधले इतर जे काही भांडे असतील, टब, आंघोळीचे मग, ते देखील हार्पिकच्या मदतीने जर घासून घेतले तर त्यावरचा साबणाचा जो काही चिकटपणा आलेला असतो तो पूर्णपणे निघून जातो. शिवाय बोरिंगच्या पाण्याचे जर पांढरे असे डाग पडलेले असतील भांड्यांवर तर ते देखील निघायला मदत होते. तुम्ही देखील अशाच पद्धतीने पाण्याचे भांडे किंवा प्लॅस्टिकचे भांडे जर या पद्धतीने घासून बघितलं तर रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. बादली बघू शकता तुम्ही किती खराब झालेली होती, पण हार्पिकचा वापर करून आपण ही बादली अगदी दोनच मिनिटात स्वच्छ केलेली आहे. पाण्यामुळे कितीही भांडे क्षारयुक्त झालेले असतील तर या पद्धतीने जर स्वच्छ केले तर कमीत कमी मेहनतीत इथे खूप छान फायदा होतो. तुम्ही बघू शकता सुरुवातीला बादलीवर किती डाग होते, पण हार्पिकचा वापर केल्यामुळे रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.